दवंडे विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. वाळूज महानगर प्रतिनिधी डॉक्टर संजय काळे. रांजणगाव परिसरातील रजनीश फाउंडेशन संचलित दवंडे विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य उषाताई हिवाळे, सरपंच योगिताताई महालकर, उद्योगपती प्रभाकर महालकर, सामाजिक कार्यकर्ते राजू पठाण, सरकारचे ग्रुपाध्यक्ष हनीफ पटेल, दमिनी पथकाच्या लता जाधव, निकम मॅडम, शाळेचे अध्यक्ष योगेश दवंडे, सचिव रजनी जाधव, मुख्याध्यापिका प्रीती देवकर, लक्ष्मण हिवाळे, शिवाजी विद्यालयाचे गणेश गिरे, पाहुणी आबूज, ग्रामपंचायत पंचायत सदस्य पंकज हिवाळे, साईनाथ जाधव, डॉक्टर आसिर पठाण यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक व कर्मचारी, विद्यार्थी आदींनी परिश्रम घेतले.
भजने ते धडक धडक ढोल ताशे खडक खडक भंडारा झिडक झिडक मल्हारी धडक धडक भडक झाली चटक मटक फटक झाली दुश्मन की देखो जो वाट लावली. भजने ते धडक धडक ढोल ताशे खडक खडक भंडारा झिडक झिडक मल्हारी धडक धडक भडक झाली चटक मटक फटक झाली दुश्मन की देखो जो वाट लावली. हुई सतरंगी झाली सतरंगी हुई सतरंगी थी जो ये रात काली. झाली चटक मटक फटक झाली दुश्मन की देखो जो वाट लावली.